प्रत्येक प्रत्येक बातमी न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत राहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही लेंडी धरण आहे त्याच्या प्रभाव क्षेत्रामध्ये आणि लातूरच्या उदगीर तालुका आणि बिदर जिल्ह्यामध्ये कर्नाटकच्या काल अतिवृष्टी झाली विशेषतः जे मुकरमाबाद मंडळ आहे त्याच्यामध्ये दोनशे सहा एम एम पाऊस झाला आणि त्यामुळं जो लेंडीचे प्रभाव क्षेत्र असलेले जे गाव आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी घुसलं होतं त्यामध्ये मेजरली अफेक्टेड जे गावं होते त्यामध्ये रावणगाव हसनाळ भिंगोली होतं आणि त्या त्यानंतर बासवाडी होतं यामध्ये सव्वा दोनशे नागरिक रावणगावमध्ये अडकले होते हसनाळमध्ये आठ नागरिक एका बुरुजावर त्यांनी आश्रय घेतला होता मशिदीवर रावणगावमध्ये चार लोक अडकले होते त्यानंतर झाडावर आठ नागरिक रावणगावमध्ये अडकले होते भिंगोलीमध्ये साधारणतः चाळीस नागरिक होते असं मोठ्या प्रमाणावर समस्या निर्माण झाल्या होत्या आणि पहाटेपासून मग रेव्हन्यूची टीम त्यानंतर एस डी आर एफची एक पंचाळीस जवानांची तुकडी सहापासून <coughs> या सगळ्या बचावकार्यामध्ये आहे त्याचसोबत पोलिसांची क्विक रेस्पॉन्ड टीम पण त्या ठिकाणी पोहोचली आणि सोबतीला एक बॉम्बे सॅपस आर्मीची एक तुकडी आहे तिला आम्ही पाचारण केलं आहे ती पण ऑन द वे तर या सकाळपर्यंत सकाळपासून सुरू झालेल्या ऑपरेशनमध्ये आतापर्यंत जे काही क्रिटिकल लोकेशन्सला अडकलेले लोक होते यांना एस डी आर एफ टीमनी रेस्क्यू केलेला आहे आता फक्त रावणगावमधले साधारणतः ऐंशी ते शंभर लोक सध्या अजूनही वेढलेले आहेत पाण्याने आणि पुढच्या साधारणतः एक दोन तासामध्ये आम्ही त्यांना रेस्क्यू करू यामध्ये साधारणतः पाच लोक मिसिंग असल्याची कंप्लेंट आहे त्यांचाही शोध चालू आहे त्याचसोबत जनावर जे कॅटल आणि बकऱ्या आहेत त्यांचाही मोठ्या प्रमाणावर लॉस झालेला आहे अशी माहिती समोर आलेली आहे तर हे बचावकार्य आमचं युद्धपातळीवर सुरू आहे आणि आम्ही लवकरात लवकर यावर कारवाई करू दुसरीकडं आपल्याकडं आता विष्णुपुरी डॅम आहे त्यामध्ये कॅचमेंटमधला पाऊस आणि पा। विसर्ग दोन्ही पण वाढलेला आहे विशेषतः आपले जे वरच्या भागातले जे धरणं आहेत सिद्धेश्वर आहे येलदरी आहेत हे पण भरलेले आहे आणि तिथला विसर्ग पण वाढलेला आहे त्यामुळे पर्यायाने आपण ऑलरेडी विष्णुपुरीचे आठ गेट ओपन केलेले आहेत चौऱ्याण्णव हजार इथला इतका विसर्ग आहे तर तो पण आपल्याला इमिडिएटली वाढवावा लागणार आहे तत्काळ तो सव्वा लाखचा करायला लागणार आहे त्यामुळं नांदेड शहर आणि या विष्णुपुरी म्हणजे डॅमच्या पुढचे नदीकाठचे जे गाव आहेत यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आपण सतर्क राहावं जे आपल्याला मेसेज येत आहेत प्रशासनाकडून त्यावर लक्ष ठेवावं आणि त्या पद्धतीने प्रशासनाला सहकार्य करावं कुठल्याही अत्यंत महत्त्वाच्या काम कामाशिवाय घराबाहेर पडू नये हा सगळ्यांना माझं आव्हान आहे त्याचसोबत जे आपलं पैनगंगा नदी प प्रकल्प पैनगंगा प्रकल्प आहे तिथेही आम्ही लक्ष ठेवून आहे सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आहे परंतु पाणी वाढू शकतं आणि त्यामुळं सत जे नदीकाठचे गाव आहे त्यांनी सतर्कता राखावी आमची सगळी यंत्रणा आता ग्राउंडवर आहे आणि सर्व आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत तर सगळ्यांना हीच विनंती आहे की आपण सगळे जे काय मेसेज वेळोवेळी येत आहेत त्याच्यावर लक्ष ठेवून सतर्क राहावं आता हे विसर्ग जे आपण विष्णूपुरीतून करतो आहे तर पुढं आपल्याला तेलंगणामध्ये पोचंपाड धरण जे आहेत तर त्या त्याचं पण व्यवस्थापन करावं लागणार आहे त्या ते अनुषंगाने तेलंगणाचे जे इरिगेशन सेक्रेटरी आहेत त्यांच्याशी पण चर्चा झाली आणि ते पण आपल्याला सहकार्य करतात डिस्चार्ज मॅनेजमेंटमध्ये त्याचसोबत बिदर आणि लातूर कलेक्टर यांच्याही आम्ही सकाळपासून संपर्कात आहोत तो तिथला अनकंट्रोल जो डिस्चार्ज येतो आहे तर तो त्याचे काय काय फ्लो लेवलचा आहेत तर त्यावरून आम्हाला इथलं पुढची काय कारवाई करायची याचे इंडिकेशन मिळतील तर या पद्धतीने प्रशासन पूर्ण तयार आहे यासोबतच एक अजून आव्हान मी करू इच्छितो की आता जे काय पुराचं पाणी पाहायला अनेक लोक गर्दी करतात किंवा त्यामध्ये सेल्फी का उ उस अतिउत्साहामध्ये सेल्फी काढतात सहस्रकुंडमध्ये पण फार मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी होती तर माझी विनंती की आपण कुठलाही धोका न पत्करता अशा पुराच्या जा ठिकाणी जाऊ नये अतिउत्साने सेल्फी वगैरे काढणे प्रकार आपण कृपया करू नयेत असं मी सगळ्यांना आव्हान करतो त्याचसोबत आपले आ, जे काय धरणांसोबत इतर ठिकाणी जे अनकंट्रोल कॅचमेंट आहे नदी नाले ओढे आहेत याला पण पाणी आलेलं आहे बऱ्याचदा रस्ते मध्ये पण ते पाणी रस्ता ब्लॉक झालेला आहे अनेक ठिकाणी त्यामुळे या कुठल्या प्रकारचे आपण व्हेकल याच्यामध्ये टाकू नये हे पण मी आव्हान करतो आणि आपला जीव धोक्यात घालू नये हे सगळ्यांना आव्हान आहे कृपया आपण सर्व नागरिकांनी याच्यामध्ये प्रशासनाला सहकार्य करावं धन्यवाद प्रत्येक बातमी अपडेट न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत राहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही